धुईलं धुईलं सासूबाई, सगळे कपडे धुईलं. सगळं चकाचक. वॉशिंग पावडर निरमा का ना? Washing powder. Shekhawat, क्या लेके आए हो आप?
ये देख, ये देख कैसे सुरमई.
सुरमई.
असली सोना.
मस्त. चालू चालू. तुमचा उपास आहे, उपास उपास आहे, उपास. आये पधारे शर्मा बाबूजी.
कंगवा पाहिजे होता तुम्हाला.
गुतल्या ना बरोबर.
बस बस. अला लोकला बघ त्याच.
आता ना क्रिम्पिंग करायची थोडीशी.
नाही होणार.
नाही
नाही.
गणपती बाप्पा
मोरया. जय जय जय.
भारत माता की अग्नि माता की
रजत मामा की जय जय. संदीप सर चालला आई मंगळवारच्या बाजारात.
मंगळवारच्या बाजार यांच्या सगळ्यांच्या चपला मी विकणार आहोत. हा, 60 रुपये, 60 रुपये, सगळे सेल लागले, सेल लागले, 60 रुपये, 60 रुपये.
कशेलीला 60 रुपये, 60 रुपये.
चला, बुटा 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 100 रुपये खाली, बुटा 100 रुपये नाही, 60 रुपये देणार नाही. लेडीज चपला 50 रुपये डायरेक्ट.
हो मग आमची मागाची आहे. अरे हे काय काय चाललंय?
हे बोलतो का इकाला?
बघा बसून कसा वाटतंय. रवी आता इथं येल्यान याच यांचा काही घेणार तर नाही यांनी अभि.
आणि सोन्याचे आहे ना, सोन्याचे आहे.
हा या आयडिया बघ, आयडिया.
बरोबर आहे.
आयडिया इकडे बघ ना.
जाऊ दे कशेलीच्या बाजारात डायरेक्ट.
कशालीचे बाजारात न्यायचे का?
हा घेता ना?
हा मग.
शॉपिंग साठी आलेले आमचे आई साहेब.
हे आल्यानंतर नुसतं दागिनच बघता ना ते.
तसंच असतं.
सगळ्या डिझाईन आवडल्या ना.
ही बघा डिझाईन ना मम्मीची आमची डिझाईन इथं इथं.
इकडे आहे.
नाही ग, हे बघ इथपर्यंतच येते एक
हा. एक नंबर आहे.
बघू बघू. नाही तो धागा येईल ना,
पण तो
डिझाईनचा येईल तो, प्लेन नाही येणार. मोती मोती.
एक नाही वाढणार आहे, वाढला वाढला तर मोठ्या काउटे होत, एक वाढून मतलब नाही, दिसणार नाही बरोबर.
हा.
हा ना.
नाही. चला, काय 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 करा.
पॅक करू का? हा.
इथं नाही, इथं इथं. यावी नाही घेतला ज्यूस घ्या, ज्यूस.
ये.
यावी बाई किती किती घे.
घ्या प्रसाद घ्या.
आता उसाच्या रस मध्ये नाही.
एन टाकू
अरे थांब आता.
घ्या ना.
बरोबर तुम्ही टाइमावर येता, कुठले पण सुटला परफेक्ट टाइमावर येता तुम्ही. तर का सांगूच नका, एक तास अगोदर
लक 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 लक
थांब, उशीर. या.
क्रॉस होते आणि आता ओके,
हे भाऊस भावासला सजवते.
हा.
आता ओके, आता ओके, आता हा.
फक्त जावाशी जावाशी जलके आहे पण भाऊस बरोबर आहे.
ऐकत नाही म्हणजे असं दाखवायचं ते.
नाही, भाऊ सगळ्यांना चांगलंच असतं ना.
हा नाही का?
हो, असं नसते.
भाऊ आता बायका आल्या
असताना असताना
किती नाता तुटला.
साबणाला या लागतं ना, कपड्याला साबण लागला खपला समजा, फेस निघला समजा.
पाठवू का आता? आता पाठवू ना. कपला.
एकदा धुमसवला
हा हा,
हा.
बाबा बघला
नाही, मग तुम्ही नक्की घाबरून बोलता का?
सपोर्ट आहे बाबा. बाबा तुमची बाजू म्हणली पण.
नक्की तुम्ही घाबरून बोलता का असं बोलता, खरं सांगा.
बायकोने घेतला.
हा.
म्हणजे बायका कसं माहिती
बरोबर बरोबर.
मध्ये इथून फ्रेम मध्ये दिसतात तुम्ही, तुम्हाला तिथे राहायचं मग.
थांब मामा थांब, बघू कशी.
हा, समोर राहायचं. चला.
पडली ना.
कवर पैसे जेवण
हा बॅग फ्री आहे आमची, फुकट फ्री आहे, कागदा भेटतील तुला.
आ
येवन जोडी बोलती, येवन जोडी इलेक्शन उभं राहावं लागेल.
दुसरा टेक आता. हा.
नहीं, मेरा नंबर नहीं है आज.
बॅग आणतो, आणतो बॅग
बॅगन कागदा
बॅग ओपन करू का तुमची?
बॅग आमच्या कागदींच्या मी नोटी बनवत होता.
हा का?
किक असा एक चुटकी लगेच नोटी बाहेर.
फ्रीमध्ये देईन मी टचअप केसांचा करायचा असला.
ये चेयर निकालो क्या प्रवीण जी इधर से? वो वाला
इथं काय चाललंय यांचा?
त्यांचा चालले शिवाय देवळी. आओ आओ
आता आम्ही बघताना चैन
जेवण पितील वहीन.
यावी केले शॉपिंग. बघताना बघ कसे मागचं तुम्हाला,
त्यांचा पोऱ्या बिपिन.
तुम्हाला मागच्या बघताना बघ कसे.
आमचे बगल आमचे वाकोन त्यांना ठेवू आम्ही टाकून.
जाम मोठी चैन केली आहे.
जे ना आम्हाला जो बघायला वाकून त्यांना घालू आम्ही टोपल्यान टाकून.
अरे जाम मोठी केली आहे. केली का चैन?
अरे आम्ही चैन केली, आवड्या मोठ्या मोठ्या चैनी केल्या ना, तुम्ही आमच्या जवळ येतच नाही बघा.
आता
नुसती जलता, नुसती जलता.
वास येते ना जलाचा? बघला ना, बघला ग.
नुसती जलता ना आमच्या.
केस असतं तेव्हाच जलाला भीती वाटते, तवर नाही कांडा बिंडा लागेल आता.
हा, तेव्हाच तुम्हाला टेन्शन नाही, आम्हाला टेन्शन येते ना.
टेन्शन देवाला आले आम्ही आता. आता तुम्ही बारकी केली, आम्ही बघ कसं करतो.
बाबा बाबा.
गल्यान
तुमच्यापेक्षा आम्ही मोठीच करू.
50 तोले वाकून चालली तरी चालेल, तरी सांगणार नाही जर लागते.
थांबा, खालती उरतील. आधी तुमच्या बाजूला बघा कोण बसले. रजत मामा बनला गोल्डमॅन. बघू बाबा बाबा बाबा. किती तोल्याची?
घेतले.
किती तोल्याची?
आवडी लांब चैन घेतले, आवडी लांब चैन घेतली, जशी गंठन बनवली.
वा. तुम्ही आता ईद जेवायला लागेल तुम्हाला. जावं याला, जावई खुश खुश. सांगेल.
सांगेल अशीच सासू भेट.
भेटून दे. बघ ना कसं. लांब जाम ही जरा ना.
ही बाई इथपर्यंत.
अशी अशी पूजा कशी वाटते बघू, कशी वाटते तुम्हाला. तुम्ही घाला. जाम मोठी हवी और मोठी आहे.
5 तोळ्याची चेन घेतोय होळीला.
मस्त ना.
बघू प्रजत, बाबा प्रजत.
बघू बघू मम्मी कोण.
जावायला करून ठेवले, जावायला करून ठेवले. तनुचे जावईचा रुबाब जाम भारी. अशाच नाही देणार, नाही देणार, नाही देणार, मी ठेवीन, मी ठेवीन असं बोलला तो.
चला.
तनुज नाही.
मनांचे मनान, मनांचे मनान वाला. चला सर, बाय बाय. काही आता शूट झाला तर आम्ही निघालो. तर मम्मी साहेब.
धुईलं धुईलं सासूबाई, सगळे कपडे धुईलं.
सगळं चकाचक वॉशिंग पावडर निरमा का
निरमा वॉशिंग पावडर.
मग शिकलू क्या मुलाचं शिकलू मग ठाकरी बोलायला.
ठाकरे बोलायला.
बोलायला.
हो. नाही, त्यांचं थोडस ना टर्निंग, ते टोनिंग असतं ना, ते वेगळं आहे.
कसं माझी फॅशन
एक नंबर.
अवतार बघ तर असे.
आपले मागे आला तो स्विमिंग. बाबा शेखावत क्या लेके आए हो आप?
ये देख, ये देख कैसे सुरमई.
सुरमई.
असली सोना
मस्त तलू तलू. पण तुमचा उपास आहे, उपास उपास आहे, उपास.
ये सॉन्ग में ना, ये रियल में इनके हाँ, बस मेरे चेंज है और जो लड़की हो बाद में बताओ.
टोटल फैमिली.
भाऊ तुम्ही का चालवले?
ये चांदीची पेटी, जावयाला सोन्याची चैन.
बाई, जावयाला. जावयाला. जावई खुश.
खुश.
खुश आज.
हा.
आज जावयाला म्हणजे पोपटी.
पोपटी नाही, पोपट बनवून जावायला.
मज्जा भाऊ तुमची आज.
हिरवा हिरवा कलर, हिरवा.
जाम मजा.
जावयांची मजा आहे.
नाही, नाही, जावयाचे कलर टाकायचा, पोपट बनवतो जावायला. हिरवा पोपट.
मेकअप होणार आहे तर मी तुम्हाला दाखवणार आणि
आज अशी तोंड आहेत ते आता पूर्ण चेंज होणार.
Change, look change.
अंगा धुवून द्या.
मराठी हे मला जावाचं आहे स्विमिंग मध्ये.
धुवली नसतील
जायचं?
चल जाऊ.
चला.
चल मग. बघ ना का तिथं बघ.
तुम्ही सगळे उतरले तर असं वाटेल की जोरात
अ, मुकेश मामा.
आंबे ते बघ.
जेवला का?
झाडाला लागले आंबे आंबे.
बाबा बाबा, बघ ना.
थोडासा आमचा मेकअप होणार, थोडासा म्हणजे खूप जास्त होणार, चेहरा चेंज होणार.
यांना मेकअप.
इथं चाललंय बघ. चाललं मग बघू याचं.
आम्ही पण बघून आलो.
बघ.
ही सोन्याची आणली?
भाऊची आज मज्जा.
ती ठेवली ना.
बघ ना, आली बघ.
रिअल सोना आहे हो.
मग घाल घाल घाल. कशी दिसते बघू.
80 नाही जाणार ना?
जाते जाते.
नाही ना.
मग त्यांचे कसे जाते?
जाईल, जाईल.
भारी आहे ना डिझाईन, बघती बघ design.
बाबा ओके आली खुश. हे बघ खुश.
हो, सोना आणले सोना बघ तिने.
खुश.
आम्ही पण काही कमी नाही करत जावायला.
हो, बाबा.
वाकून चाललं तर चालेल, तरी सांगण्याने जर लागते.
भारी भारी.
अजून?
अजून ही, ही, ही.
क्या क्या पाहिजे तुमको?
घाल नुसता घाल, बस कर.
ही नको.
नाही बाबा.
बाबा बाबा.
फक्त तिची समिती फिकी पडते.
हे पण होईल ना काही
वहिनी वहिनी, this is
हा.
कोणता?
चोकरा चोकरा.
हा, चक्कर होईल बरोबर.
कशी दिसते मी?
मस्त.
ह्या सॉन्ग मध्ये दोन जावा आहेत. ह्या दोघी ना खूप भांडलेल्या आहेत ज्वेलर्स मध्ये. तेव्हा आम्ही
आम्ही दोघं जावई आहोत यांचं.
आम्ही पण जावई.
जावा.
जावा.
आम्ही जावा हे जावई.
आम्ही
त्यांच्याजवळ ई फक्त लावले.
देवरानी जेठानी फक्त ज्वेलर्स मध्येच बांधलं असं
नाही.
कौला बांधला बाबा बाबा. हा, पिवली बाब काली बाब.
आता का भांडत नाही ते पण सांगतो. आमचे मल्याजवळची जागा चालले. हा, यांच्या सह्या लागतील, त्यांना माहिती आहे. आता जवळ नाही आल्या तर काही जागा येणार नाही, त्यांनी काही मोठ्या होणार नाही.
कपला, मग कपला.
म्हणून या जवळ आलेल्या बाया जाम लबाड.
हा. बाबा डायरेक्ट.
आणि रोशनी ताईला दोन नावं ठेवलेली आहेत, पिवली वाव.
हा, काली वाव, काली वाव भावना आहे. काली वावीला भावना आहे.
पिवले वावीला ना जास्त कालीला जास्त
भाव. नसते.
हे काय म्हणतात काली वावची ना गाबोलीचं रस्सा.
वाव.
पण परफेक्ट दिसतात दोघी.
जसा घातले तसा ठेवते हा.
हो, ठेवा.
नीट ठेवा.
हाय.
नाही का? कोणतं
गरम गरम दिसते का बरं?
अगं, मी पण आहे इकडे.
बेटा बेटा, बॅगा ठेवा पहिला.
कोण कोण आले?
बस.
मानकोलीवर.
ती यांची भेटते.
अरे, आमचा स्पेशल चहा आहे तो.
मटकीवाल्यांची, नर्सरीवाल्यांची. तू आली का या?
कोऱ्या दुधाचा.
डोंबिवलीला का?
जाम जलतन बाबा. पोपटीवाल्यांचा टेक चालू होणार आहे.
कया?
प्रवीणजी बघा कसं आहे.
किती आमची सेवा करतात.
हा ना.
अशीच नेहमी नेहमी करत जावा.
त्यांचा पण उपवास आहे, तुमचा पण उपवास आहे. 12 नंतर पोपटी बनवायची.
बघ ना, म्हणजे चालू काम.
असा नसते, देवाला फसवायचं नसते कधी.
असं देवाला कसं दिवस पाला
फोन कर मला लगेच.
चहा बघा, चहा जीवावर आणले चहा. छान बुक्की नाही, साखर नाही.
तो जावयांसाठी स्पेशल.
नक्की पाणीच का?
फिल्टर काय हो, फिल्टर का?
दाखव दाखव.
लगेच फोन कर.
हे बघ, ओडका आहे आणि चाय सांगते. अगं दे बिंदास दे जावेला.
मग?
हा, हे असं लपून छपून.
नका नका, भांडू नका आता, भांडू नका. सध्या पोपटी खायची आहे, भांडू नका.
अरे, किती जाऊ माझी जलकी आहे माहिती का? मी कुठं गेली का, मी गेली का माझ्या मागे मागे मागे.
आता कोणचा विश्वास ठेवायचा? कोण नाव जर आहे ना कोण नाही. तर काय माहित कोण आहे ना.
बघूया, नंतर दिसेल.
समजेल कोणत्या चन कोरियन पण.
कोरे वो शर्मा जी दिखाने वाले हैं. तो अभी कौन दिखाएगा वो इसको मालूम.
कॅरेक्टर मध्ये मी कॅरेक्टर मध्ये आहे, चला.
अंडे, कोंबडे गेली त्याची पोपटी.
कसं बघू, कसं बघू? सगळं म्हणजे एकट्यानेच घेतले आवरा सोनं, दुसरे जावायला ठेवलाच नाही काही बाकी. हे असा लालच पण, लालच पण. हा?
पर्स नाही केलं.
काय? हे बघ, आता आता आले कल इकडं बघ.
असं भारी दिसतात पण.
गजरेचे म्हणून आपण
तुमच्याकडे बघून सुस्त तू बाजूला.
सोना आणि सोन्यासारखा माणूस.
बाबा.
ऐ, बघ ती चैन नीट कर.
लोखंड, तू लोखंड, तो तू जंग लागलेला.
आये पधारे शर्मा बाबूजी.
पोपटी.
सावधान सावधान.
मग?
हे कणाला आणली आहे बाबा?
आग लावायची का?
आग लावायचं कोण आपल्या नाही बघ कसा.
आई बाबा, तुम्हीच सांगता.
मी मोर्या लगीन.
लगीन मोर्या. बाय बा. आता आम्ही बनवणार आहे पोपटी. आतमध्ये याचे सुरमई.
बाकी खोपटी.
जा तुला कधी आम्ही बाबा.
काय मुंडी.
हाय कर, हाय हाय. इथे ये रुद्रा, इथे ये. पेपर झाला? पेपर संपला? मग कधी आहे तू? बरोबर आहे का तयारी? बरोबर आहे. छान चांगली दिसते. लय मोठा. तू बघू कुठला कुठला आणले कपडा. ओ, उडी आणले, उडी आणले, उडी आणले. शिमू तर एकच आणले. हाय. तुझ पिझ्झा काही मागवायचा होता मग तुला माहिती मी हेल्प पिता.
अरे हा रात्रीचा टाइम आहे, तुझ्यावर कोणी तटकी होऊ नये म्हणून आपण गोमूत्र मागू.
ते बघ, ती कुठली कुठली भेटते ती वॉश अँड वॉटर ते काहीतरी.
मिनिट.
ना ना ना.
आहे ना भेटन ती.
तुम्ही येईल सांगला ना मला. इथं विनोद मामा आले ना. आता वाजल्यान किती वाजल्यान? 12.
11.
11:19. आता शूट पटापट होईल.
कोणी सांगला तू ओले म्हणून. ही काय यो येते जाते, येते जाते. ही बघ, ती काय झाली? ही बघ कशी बघ.
अरे तो काय आज काय?
तो का बाबा, तू असं का करते? रेडी रेडी कर.
खूप छान आहे ड्रेस.
टेंगे टेंगे कर.
टेंगे टेंगे टेंगे.
आ, ताई.
चांगले नाही दिसत आहे.
आता वाजले 12. अजून आमचा शूट झाला नाही. 12 वाजतील म्हणजे आता. हा, असं टाइम आहे पण वाजतील आता. इथं रुद्र, शिमू, रोशनी येते. बघ बघ आम्ही. हं? तुम्हाला सांगले कोणी वाईट दिसते. आता आम्ही.
स्माईल होती का वाईल होती?
लाईट गेली.
पोळ्या खाऊन घे.
पोल्या खाऊन. लाईट गेली गेली.
खाऊ शकता रे, आता खपला द्या.
आता कालोखात कोणी पण पोल्या खाल तर डायरेक्ट दिसते ना बघ. हे बघ खाताना चोरल्या बघ सगळ्यांनी पोल्या. हे बघ, हे बघ.
नाही झाला.
रात्रीचा 1 वाजता.
चला होळी आई, चाललो आम्ही.
नाही चाललो, अजून झाला नाही.
बाबा बाबा, मी काहीच खाला नाही, मी उभीच हो. चालली पेटी होळीला पेटी. हो बाबा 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 बाबा.
मित्रांनो, त्यांच्या जाव्याला बघा कसा साप काढला.
जावं याची खुशी बघा, खुशी.
आणि आई बघ किती असते आई.
बाबा बाबा.
जावयाचं बघा किती खुश आहे.
हो.
ए, काय पण असो.
काही बाबा घुसणार नाही ते चैन.
काय पण असो, original आहे, आहे की नाही?
हा नाही नाही त्याचा पॅन्डल होता बघ हा.
आमच्याकडे तर ओरिजिनल आहे, त्याचं काय हा? बोला आता.
आमची का डुप्लिकेट आहे?
हे बघ हे. दाखवा दाखवा यांना. बघा.
ओरिजिनलच आहे आमच्याकडे सगळं.
काय हो आई?
हो.
हा, हे बघा.
ओरिजिनल दिली तर बरं आहे.
बाबा.
जावई असाच येईल.
म्हणजे तरी देऊन पण नाही हा का, देऊन पण नको.
चैन बघ कोणी आजगर.
सापाचं पिल्लू आहे.
ऍक्शन.
अरे अरे, सापाचं पिल्लू गेलं.
ओ, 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 बाबा, बाबा.
ये, वजनात वाकला. जाऊ वाकून जाईल हा.
Okay okay.
Okay झालं, जावा डायरेक्ट त्याला देऊच टाका. हा, बघ किती ताटा माटा.
हाय.
मुळे उभे राहिले.
अभी बच गए, कितना बोलो?
ते बघा किती खुश आहे.
Ready, rolling, action.
Action.
वा वा वा.
आता पाया पडतील वाटतं का नाही?
पाया विसरली.
पाया पडा एकत्र.
आई.
ए, पाया.
आई हो हो. चला चहा म्हशी पळाल्या.
पापडा खाते ना?
हा पापडान.
माझा अवतार बघ ना.
अरे कौरा मार दिसते.
अरे पोर नाही पसंत, जा बाबा, आम्हाला नाही पसंत.
1.5 तास होला आम्हाला फाफडा घेऊन येणार आहे.
वा वा, काय पावर तुझी खतरनाक. तू जेवला नाही?
कोण डालमुंडीच्या कोण जेवले?
नाही, मी डालमुंडी नाही, आज माझा मंगळवार आहे.
बाबा मामा बाबा बाबा पापडा वेपर कशाला आणते? जा देस जा का ना भुकल्यान जाते ही सगळी.
तोपर्यंत.
वेपर नुसती आणले. हे घे हे.
आम्ही असं गपचूप खाऊ ना असं.
हे बघ, तुम्हाला नाही बोलते, जावयाला खायला आहे.
जावयाला पोखरता बस झालं.
त्याच्यावरतीच आहे.
हो ना.
जावयालाच पोखरता बस झालं.
वाजले किती?
सांगायचं, चल चैन मिला ना तेरे को.
कशा बायकां कवरा टाइमपास होता आणा लवकर.
टाइमपास यांचा बोला.
तुम्हाला घरात मग त्यांच्या चपला असेल का हिलवाल्या?
ही जाऊ.
ए, थांबा थांबा जरा.
बाबा बाबा बाबा. I, I, या. ओय, ते खाला खाला पण.
थांबलं.
यावेळी एक एक टेकला संपवतील.
ये मिला आपको, ये फिर से लेना है.
हा, परत एकदा घ्या. म्हणजे बरं होईल हा.
नाही, परत नाही.
साईड काढू ना.
पहिले वरची काढून जा, पहिले वरची काढून जा.
होतच नाही तो.
थांबा थांबा थांबा. त्याचा तो काय टेक घेतो ते बघा पहिले, थांबा.
नाही नाही, ही वरची
वरची वरची काढतो पहिला.
हा.
वरचीच पहिला करायला लागेल.
म्हणजे ही मारबेटी करायला.
बस बस.
आता आता निघल, आता निघल.
भाऊ, कशी शिंग लागते?
शिंग बघ ना.
शिंगच येत नाही आता, पालाच येते.
अरे शिंगे.
पाला येते तरी बाबा, शिंग पण तुमच्याच सारखी आहे.
नाही नाही, काढू ना इथनं. मी काय म्हणतो, इथे केला ना, इथे काढू, नंतर पाला बाजूला फेकून लागला.
फोन लागले.
भुईमुगाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा या असं.
काय मग एवढा चाकणा आणून फायदा आम्हाला?
काय जावई पिणार असतान.
भले असेल आपली गुळाबिळाची गावठी, ते पण चालेल ना.
पिशवी आणलेली एक त्यांच्या. म्हणजे काली पिशवी होती पण काली पिशवी.
ए, भारी असेल, लवकर वाचा.
एक नंबर.
असं 10-12 ठेक घ्या, आम्ही आहे असते असते एक एक.
हो मित्रांनो, कैसा खा रे लोग जावई के.
चला, ready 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 आहे. सासूची केली पार्टी रे, जावे एकाला तुझी गोटी.
तुम्ही बोला खा, आम्ही खाऊ.
चला, लिपसिंग. हे सासूची केली पार्टी रे, जाऊया कला तुझी गोटी, जाऊया कला तुझी. वाईट वा. थांबा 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 थांबा, ह्यो टेकच बरोबर नाही आला. आमचं जास्त फोकस केले नाही.
बघता दुर्योधनला मागवलं येतं का बघता.
केसा केसा केसा.
ना या ते या नाही आपण अंडी बिंडी कोंडाले कोंडाले केसा ना.
मग पापन होय.
आता दुर्योधनला येतं का?
माखवाला येतं तुला धुलीवंदनला अंडी घेऊन. स्पा ओल केसांचा स्पा. बघ किती वाजलं, 7 वाजले. आता आमचे शूट झाले आणि.